हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. मिस्टर आले माझे, मिस्टर मिस्टर खिलाडे आलेत घरी.
आलो घरी.
नोटा मोजतेत मला द्यायसाठी. बघा, हाय का भाऊ बहिणींनो? हो का, हो का? घरच्या लक्ष्मी पशी लक्ष्मी आणून देतात मिस्टर.
ताट उभा.
आहे का?
गिझरला पाणी लावून दे. लय गार लागले, बर्फ हात पाय पडले.
मिस्टरांनी नोटा दिल्या आणून भाऊ बहिणींना. चला तर आज भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगती, दिवसभर जम्पर शिवत होती आणि आता तुमचं दाजी आल्या तर ही घेऊन काय म्हणतात, कोंबडीच्या टांगड्या घेऊन आल्या तर या. तर चला ए पुरीनो, ती टांगड्या घ्या चला. ही काय कोंबडीच्या टांगड्या आणल्या. तशी मी आता खाल्ली बरं का थोडी, ही खाल्लं काय म्हणतात, बटाटा चटणी आणि चपाती खाल्ली आता. दिवसभर शिलाईचंच काम चाललं होतं माझं. हो का, इथं मशीन आहे जवळच, दिसते का? आताच मी उठली या, आता टांगड्या खाते जरा गुटगुटीत. दाजी गाराटलंय तुमचं. बऱ्याच दिवसातून आज दाजीन बरं व्हिडिओ काढते भावा बहिणींना.
बर्फ हात पाय. काय करू बाबा, पण गारच लागतंय तिथं आता जे
अंगावर घेऊन बसा की.
काय बसायचे.
तर चला टांगड्या खायला, चला टांगड्या कोंबडीच्या. मी आज कोंबडीच्या टांगड्या खाणार आहे. क्या हसी क्या दिल लगी दीवाना नहीं.
गिझरला पाणी लावलं म्हणलं आधी कसं आहे जरा फ्रेश मध्ये आंघोळ फिंगोळ करावा आणि मग जेवण फिवण करावा. दाजीचं कसं आहे तिकडं 10 वाजून नाही तर 11 वाजून द्या, आधी आंघोळ फिंगोळ मस्त बी फ्रेश व्हायचं आणि मग जेवण करायचं.
काय असू दे.
पुरीने काढलं का रे?
ए पुरीनो, खायच्यात ना टांगड्या का नाही खायच्या? ती दरवाजा लावा. ए आण जा ती.
तिला झाडायला लाव ना मम्मी किचन मधलं.
ए जा तू झाड जा आणि तू टांगड्या घेऊन, तू टांगड्या घेऊन ये जा.
ती म्हणते राहू दे राहू दे म्हणते.
झालं उठ ना. कोंबडीच्या टांगड्या एकतर आणायला लावत नव्हती, म्हणले आम्हाला टांगड्या खायच्या त्या, ती मीच खाणार आहे आता म्हणा. ए अण्णा उठ ना, थंड वाजायला लागली, दार सुद्धा लावत नाही ती गारट्या गुरट्याची.
मी थोडं चायनीज खाल्लं तर चायनीज आलंय का?
मग चायनच खायचंय आज, चायनच.
काय आहे काच घड्याळ एक तर बघत नाही मी.
घड्याळ नाही, कॅलेंडर.
हा सॉरी, केलेंडर.
16 तारीख आहे. 16 तारखेला काय आहे का?
आहे का काय म्हणलं?
काय नाही.
16 तारीख आहे आज, 16. आपिनी नाही मारला डोळा. हो का, कशा झोपल्यात बघितलं का?
घर लागतं.
बरं जम्पर शिवलं भाऊ बहिणीनं. काय बाय मला थंड वाजली या, खायचं सुद्धा जीवावर आलं या. चुली पुढं शेकत बरं वाटतं भाऊ बहिणींनो, पण आता काय चुलच नाही पेटवत तर काय. कोंबडीच्या टांगड्या खाते. चला सगळ्यांनी काय खायला. आयो हो हो हो, अगं बाया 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 बाया.
ए शिवणी.
चल ना.
जेवून बसल्या सगळे.
तू आणायला लावलंय ना चायनीज आणि टांगड्या.
ते कोंबडीच्या टांगड्या.
म्हणून तर टांगड्यांकडे कोणी पळ नाही पटापटा.
मला बी खाऊ वाटाना, पण परत म्हणशील की आणाय
दे इकडे, मी खाते.
ए मम्मी, बघ
लावल्या.
मी खाते की नका खाऊ कोणी.
तुम्हीच ना चायनीज आणायला लावलंय.
नाही नाही, आम्ही खातो ना.
मी खाणार आहे.
नाही नाही, खाऊच नका कोणी. अगं बाया, थंड वाजायला लागली ग, आता मी काय करू?
ए आपरा उठ ना. मग कवा?
सगळं ठेवून झालं.
थांब की एकदा काढायचं एवढं सांडन ना अख्खं.
सगळं खाऊ हे केलं ना मग ती येईल आयत, असं नाही येत ती.
किती वाजले मला यायला?
परत तसलंच आहे बाई ती.
10 वाजले.
दरोक्यात टांगड्या आहेत.
त्यात भात आहे का?
टंगडी आली तो.
टांगड्या नकोच म्हणलं होतं बरं का मी, परत म्हणलं जरा तोंडाला चव तरी येईल. पानसाट पानसाट तोंड पडले भावा बहिणी. काय निघतंय का नाही, 500 गाठणी मारले लबाडा.
हापच आणायला लावलं होतं तुमच्या दाजीला मी.
बरं झालं हापच सांगितलं.
मीच खाणार ना आता. हे काय ह्या खाणार नाही जेवढे.
सगळं तू खाणार वय.
मी खाणार.
कोणतं खावा तीच कळ नाही.
खूप टाकतात.
अगं बाया बाया.
असं गचा गचा खाते ना भावा बहिणीनं आता.
धर आता हे टाक त्याच्यात.
कशात?
इथं ठेव ना मधोमध. अगं तिकडे हो ना, असं मधोमध चांगलं बोल, तुला दाखवतो मला खाताच आहे.
असं गचा गचा खाते भावा बहिणीनं आता टांगडी.
शिवणे खा टांगड्या.
बाई खाऊ दे गटा गटा.
मला नाही आवडत चांगलं.
खा धर.
ती ओके टाक ना सास.
हो का, चला भावा बहिणीनं.
खा.
आंगड्यात लागलं बाय माझ्या. आता इतका लांबून मी कसं खायचं?
वाकून वाकून.
हम्म.
बरं लागतो.
लय तिखट आहे.
चायनाच्या लोकांचं येतं बाहेर असं येतं का नाही?
काय बाहेर?
तोंडात
औ. संपलं. एंड.
किती टांगड्या खाल्ल्या?
किती खाल्लं?
सहा आणल्या होत्या बापाने.
मी एक खाल्ले.
मी दोन खाल्ले.
तीन.
मी
एक, दोन, तीन. तू तीन खाल्ल्या. एक, दोन, तीन.
तू किती खाल्ले?
हा.
तू?
मी फक्त त्याचा मसाला खाल्ला.
हे बारीक हाडूक होतं गाड्या.
हम्म?
हाडकू.
पिगो कोंबडी.
ती भूक नव्हती ना. आधीच जेवण करून बसलेले सगळे.
मग कसं गेलं हे?
<laughs> अगं म्हणून तर तांगड्या गेल्या नाहीत ना.
थोडा कमी जेवलेला.
हे कुणी खाल्ले का असं? हम्म?
मी खाल्लंच नाही.
बास भरलं. पुरलं नाही राव.
हाडकं खाते ती त्याचा पडत.
बघ मम्मी, खा.
जेवलं तरी पुरलं नाही म्हणता.
झालं.
तुझं पाणी तुम्ही पिऊ नका हांड्यातलं पाणी.
नाही नाही.
बाहेरचं का?
हम्म.
आणि पप्पा कुठून पाणी पितात?
पप्पाला काढून ठेवावं लागलं.
घरात घरात न पिल.
घराच्या हांड्यात पाणीच नाही.
मग बरील पप्पा. कस काय वाटला बेत मग? हा, असं तुटून पडून खायचं असतं तेव्हा त्या टांगड्या खाल्ल्यावाने वाटते त्या. पुरल्या नाही त्या राव भाऊ बहिणीनं, जीव आंधळा. <laughs> उगाच आंधळल्यावानी झालं होतं.
खा मग हाडकं बी.
मी तर नकोच म्हणत होते तुमच्या दाजीला.
आणि आपलं मी विचारलं सहज आणू का म्हणून.
पोट भरल्यावाने झालं म्हणलं, कशाला आणता म्हणलं.
आणल्यावर दाबून म्हणलं.
आणल्यावर खाईन म्हणलं मी, आणू नका.
कुठं पडलं होतं मगाशी माझ्या अंगावर.
मला पण लय चायनीजची आठवण यायला लागली म्हणून आणायला लागलं.
हम्म.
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 लईच गार लागतं का?
चला भाऊ बहिणीनो, आता जरा उसात आराम करते.